नमस्कार सेवक बांधव, तसेच माझे मित्र, तसेच नातलग, आपण सर्वांना दोन हाताची कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कुणीही याला स्किप करू नये आणि हा व्हिडिओ तुम्ही आपल्या नातलग, मित्र, जे बी जवळीक लोक आहेत त्यांना हा व्हिडिओ पोहोचवा आणि त्यांना ऐकण्यासाठी मजबूर करा आणि समजण्यासाठी मजबूर करा. कारण याज दोन दिवस झाले मी फेसबुकवर एक पोस्ट बघत आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून सेवकांची फसवणूक होऊ शकते किंवा कोणत्याही लोकांची फसवणूक होऊ शकते. तर ती जी पोस्ट आहे मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये फोटोसहित प्रूफसहित तुमच्यापर्यंत सांगणार आहे. म्हणून हा पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि आपल्या प्रत्येक नातलगायला पाठवावंच लागेल. जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाठवला नाही आणि आपल्यापर्यंत सीमित ठेवलं तर केव्हा फसवणूक होईल याची काही सांग याचा काही सांगता येत नाही. आणि म्हणून आजचा जो विषय आहे तो या प्रकारे आहे, परमात्मा एक नावाने करत आहेत फेसबुकवर फसवणूक. आणि त्या परमात्मा एक नावाने जो फसवणूक होत आहे तर त्यावर फेसबुकवर आपण पेज बनवतो, ॲडमिन लोक पेज बनवून देतात आणि त्याला सोडून देतात, त्याच्यावर लक्ष देऊ देत नाही आहेत. आणि म्हणून त्या मी जो स्क्रीन स्क्रीनशॉट घेतला आहे त्या स्क्रीनशॉटवर जे नाव आहे त्या ग्रुपचे, त्या ग्रुपचे नाव आहे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ या नावाचा एक पेज आहे, परमात्मा एक ग्रुप या नावाचा पेज आहे, परमात्मा एक मंडळ नागपूर व्हॉट्सअप या नावाचा ग्रुप आहे. आणि असे कितीतरी ग्रुप आहेत, कमीत कमी पन्नास ते साठ ग्रुप आहेत. आता किती ग्रुपवर, हे तीन ग्रुपवरचे मी स्क्रीनशॉट मारला आहे, तीन चार ग्रुपवरचे स्क्रीनशॉट मारलेला आहे. आणि याच्यावर या स्क्रीनशॉटवर तिथं लिहून येत आहे प्रायव्हेट कंपनीवाले किंवा खाजगी, प्रायव्हेट म्हणजेच खाजगी कर्ज म्हणजे लोन तीन ते दहा लाखापर्यंत ती लोन देण्याच्या हप्त्याच्या माध्यमातून लोन देण्याचा ते त्या ठिकाणी पोस्ट करत आहेत की ज्यांना ज्या कुणांना लोन लागत असेल तर तीन लाख ते दहा लाखापर्यंत ज्या कुणाला लोन लागत असेल त्यांनी त्यांनी आमच्या नंबरवर कॉल करावं किंवा व्हॉट्सअप करावं. आणि मी जेव्हा त्या नंबरवर कॉल केलं मला माझ्याकडून तो कॉल लागलेला नाही. पण जेव्हा माझा एक मित्र सुनील कांबळे, मुक्काम बोरी, राहणार तुमसर, या माझ्या मित्राने जेव्हा त्याच्यासोबत कॉल केलं, त्या कॉलवर त्याचं बोलणं झालं, तर बोलणं झालं तर बोलण्या बोलताना त्यांनी लोनसाठी जेव्हा बोलले तर त्यांचं असं म्हणणं होतं की पहिले तुम्ही सतराशे पन्नास रुपये जमा करा. आणि ही तीच फसवेगिरी आहे जी काही दिवसापूर्वी कुणाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुमचा तुम्हाला लॉटरी लागली किंवा कॉल येतात, तुम्हाला लोन पाहिजे का, लोन फलाण्या कंपनीकडून बोलतो आम्ही, आणि लोनाच्या नावावर काही लालच देऊन, आमिष देऊन पहिले थोडे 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 पैसे मागवून घेतात आणि थोडे थोडे पैसे करता करता तो जास्त अमाऊंट होते आणि आपण लालचमध्ये पडून आपला पैसा जातो आणि त्या पैशाला काढण्यासाठी म्हणून आपण त्याला काढण्यासाठी म्हणून आपण पैशावर पैसे भरत असतो आणि उलट आपण कर्जबाजारी होत असतो. कर्ज काढता काढता उलट आपल्यावर कर्ज होतो. तर सुनील कांबळेला त्यांनी सतराशे पन्नास रुपयाची माग केली, तर सुनील भाऊनी त्यांना जे बोलायचे ते बोलले आणि त्याच्यानंतर मला जेव्हा कॉल केला मी त्यांना म्हटलं की यांच्या फसव्यागिरीमध्ये तुम्ही जाऊ नका, कारण की ते फेक आहेत. त्यांनी त्यांना बोललो मी की तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा, पण त्यांनी मला लिंक शेअर केली. दुसरी गोष्ट अशी की मी त्या ठिकाणी एक कमेंट वाचली, टिप्पणी वाचली एक. त्या टिप्पणीमध्ये तोही ओळखीचाच व्यक्ती आहे, माझा आपला सेवक बंधूच आहे, हे दोन्ही सेवक बंधू आहेत. तर त्या सेवक बंधूचं नाव आहे मनोज कामते, मुक्काम टेमणी, चांदपूर. त्याने कमेंट केली, आम्हाला लोन मिळेल का, मला लोन मिळेल का. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या निव्वळ कशासाठी, तर त्या परमात्मा एक परमात्मा एक या नावाचा फेसबुक पेज आहे आणि प्रत्येकाला वाटतोय की परमात्मा एक नावामध्ये फसवणूक होत नाही, पण या फसव्या लोकांनी इकड तिकडचे धंदे चालत नाही आहेत म्हणून यांनी परमात्मा एक नावाला टार्गेट केला आहे आणि याला एक निशाण बनवलं परमात्मा एक या नावाला आणि लोकांना फसविण्याचं कार्य सुरू केलं आहे. आणि म्हणून कुणीही या नावाने फसू नये यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवित आहे. तुम्ही सावधान व्हा आणि आपल्या नातलगाला, मित्रांना सावध करा, कारण परमात्मा एक या नावाला गालबोट लागला नाही पाहिजे यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवत आहे. आणि माझे दोन हाताची पुन्हा एक विनंती आहे, जे कुणी सायबर क्राईम जे म्हणतात नाही का, पोलीस खाते जो आहे सायबर क्राईमचा, जे कुणी याला सायबर क्राईमचा अधिकाऱ्याला ओळखत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवा, कारण की मी बोलता बोलता तुम्हाला एक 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 फोटो दाखवणार आहे. या चालूमध्येच तुम्ही पाहाल, पाहत राहाल. मी चालूमध्येच तुम्हाला ह्या फोटोवा तुमच्यापर्यंत पाठवत राहीन, मी बोलत राहीन आणि तुम्हाला सुरूपासून जे दिसणाऱ्या फोटो आहेत त्या फोटोवा तुम्हाला दिसत राहतील. ते स्क्रीनशॉट जे मारला आहे ते तुम्ही बघू शकता, नाव बघू शकता, नंबर आहेत त्यावर, मोबाईल नंबर आहेत. तर जे कुणी सायबर क्राईमच्या अधिकाऱ्यांना ओळखत असेल तर या व्हिडिओला त्यांच्या त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करावा. आणि माझी पुन्हा एक विनंती आहे की जर हा माझा व्हिडिओ कोणताही पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्यापर्यंत जर हा माझा व्हिडिओ गेला तर तुम्ही तक्रारीची वाट न बघता या मोबाईल नंबरवर संपर्क करून यांना ट्रेस ट्रेस करून यांना कनेक्ट म्हणजे यांचा काय म्हणतात त्याला लोकेशन लोकेशन क्षेत्र पाहून जसं जमत असेल तसा गुन्हेगार शाखेच्या अधिकाऱ्यांनी याच्यावर तत्काळ बिना तक्रार नोंदविता आपण कृपया कुणाचे हानी होण्याच्या आधीच या गुन्हेगारांना आपण पकडण्याचा प्रयत्न करावा आणि पकडावा ही विनंती. तसेच जे जे गुन्हेगार खात्याचे आहेत अधिकारी त्यांच्यापर्यंत जरी तक्रार नाही गेली आणि हा व्हिडिओ गेला तरी मी सायबर क्राईमचा जे गुन्हे शाखेचे कर्मचारी आहेत त्यांना मी दोन हाताची विनंती करतोय, जोडून हात जोडून विनंती करतोय की तुम्ही या अशा लोकांना हे जो सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा हॅकरच्या माध्यमातून लोकांना फसवणुकीचा कार्य करत आहेत, या ठिकाणी तुम्हाला कितीतरी नंबर दिसतील, या नंबरांना तुम्ही काय करता कसं करता मला माहीत नाही, पण तुम्ही कृपया या लोकांना पकडण्याचा प्रयत्न करावा, यांना पकडावा. आणि पुन्हा एकदा दोन हाताची विनंती आहे की परमात्मा एक या नावाने फसवणूक लोन देतोय, आम्ही तुम्हाला लोन देतोय, ई एम आय असा काहीतरी म्हणतात, किस्तीवर तुम्हाला लोन देतोय, साठ महिने एकशे वीस महिने असे प्रकारे ते ते हप्ता पाडून तुम्हाला लोन देतोय म्हणतात, दोन पर्सेंटवर लोन देतो म्हणतात. तर यांच्यावर विश्वास न ठेवता माझ्या सेवक बंधूंनो, माझ्या मित्रांनो, माझ्या नातलगांनो, माझ्या जवळीक लोकांनो, माझा मित्र असेल किंवा माझा शत्रू असेल यांच्यावर भरोसा न करता, यांच्याकडून लोनाची अपेक्षा न करता, कारण हे तुम्हाला पहिले छोटी रक्कम सांगतील, मग त्याच्यापेक्षा थोडी मोठी सांगतील, म्हणजे सतराशे पन्नास, मग दोन हजार पाचशे किंवा तीन हजार, मग पाच हजार, मग दहा हजार, असे करून थोडे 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 करून तुमच्याकडून पैसे लुबाडून घेतील, तुम्हाला कर्ज मिळणार नाही. आणि तुम्ही मग परमात्मा एक या शब्दाला गालबोट लावाल. म्हणून तुम्हाला हुशार करत आहो की तुम्ही याच्याकडे दूर माझ्या व्हिडिओकडे दुर्लक्ष न करता तुम्ही याच्याकडे सावध बाग सावधता बाळगा, दक्षता घ्या आणि यांच्या फसव्यागिरीमध्ये तुम्ही जाऊ नका. हीच माझी विनंती, हीच माझी म्हणजे तुम्हाला रिक्वेस्ट विनंती आहे की तुम्ही या फसव्यागिरीमध्ये फसू नका. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कुणीही फसायला नको. नमस्कार.